ई श्रम याच्याविषयी माहिती बघूयात. मग त्याच्यावरती काय काय नेहमी विचारतात प्रश्न ते. म्हणजे ई श्रम म्हणजे काय आणि त्याचा उद्देश काय आहे? तर ई श्रम असंघटित कामगारांचा एक व्यापक राष्ट्रीय डेटाबेस आणि जो सरकारने कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या अंतर्गत सुरू केला आहे. त्याचा प्राथमिक उद्देश देशभरातील असंघटित क्षेत्रातील कामगारांना कल्याणकारी लाभ आणि सामाजिक सुरक्षा उपायांचे वितरण सुलभ करणे आहे. असंघटित कामगारांची नोंदणी करणे आणि त्यांना ओळखपत्रे प्रदान करणे हे या व्यासपीठाचे उद्दिष्ट आहे, ज्यामुळे ज्यामुळे त्यांना विविध Sarkariyojana, फायदे आणि सेवा अधिक कार्यक्षमतेने मिळू शकतील. प्रश्न दुसरा, मी ई श्रम सेवा कुठे मिळवू शकतो? तर तुम्ही ई श्रम सेवा ई श्रम पोर्टलद्वारे वापरता येतात. तुम्ही ही वेबसाईट दिली, याचा स्क्रीनशॉट काढून पाहू शकता. तर या पोर्टलवर ऑनलाईन भेट देऊ शकता किंवा तिथून तुम्ही खात्यातील नोंदणी करू शकता, लाभासाठी अर्ज करू शकता, तुम्ही तुम्ही आपली माहिती अपडेट करू शकता आणि ई श्रम उप अंतर उपक्रमांतर्गत देऊ केलेल्या विविध सेवांचा लाभ घेऊ शकता. असंघटित सा कामगार कोण आहेत? असंघटित क्षेत्रात काम करणार काम करणारा आणि E E S I C किंवा ई पी एफ ओचा सदस्य नसलेला कोणताही कामगार, जो घरी काम करणारा, स्वयंरोजगार करणारा किंवा वेतन कामगार असे त्याला संघटित असंघटित कामगार असे म्हणतात. असंघटित क्षेत्र म्हणजे काय? असंघटित अशा आस्थापनाचा युनिटचा समावेश होतो जे वस्तू सेवांचे उत्पादन, विक्री करतात आणि ज्यांच्याकडे दहापेक्षा अधिक कमी कामगार असतात. अशा युनिट्सला समावेश ई एस आय सी आणि ई पी एफ ओ अंतर्गत होत नाही. यू ए एन म्हणजे काय? ई श्रम पोर्टलवर नोंदणी केल्यानंतर प्रत्येक असंघटित कामगाराला यू ए एन किंवा युनिव्हर्सल अकाउंट नंबर हा एक बारा अंकी क्रमांक आहे, जो विशिष्टपणे नियुक्त केला जातो. यू ए एन हा एक कायमचा एक कायमचा क्रमांक आहे, म्हणजे एकदा नियुक्त केल्यानंतर जो कोणत्याही कामगारासाठी अपरिवर्तित राहील. ई श्रम पोर्टलमध्ये तांत्रिक समस्या आल्यास मी काय करावे? तर ई श्रम पोर्टलवर वापरताना तुम्हाला तांत्रिक समस्या आल्यास त्या सोडवण्यासाठी तुम्ही खालील पावले उचलू शकता. इंटरनेट कनेक्शन तपासा. तुमचे इंटरनेट कनेक्शन स्थिर आहे आणि योग्यरित्या कार्यरत आहे का याची खात्री करा.
पेज रिफ्रेश करा. कधीकधी पेज फक्त रिफ्रेश केल्यानेच किरकोळ डिस्प्ले किंवा लोडिंग समस्या सोडवता येतात. ब्राउझर कॅशे साफ करा, म्हणजे तुमच्या ब्राउझरची कॅशे आणि कुकीज साफ केल्याने संग्रह संग्रहित डेटाशी संबंधित समस्या सोडवण्यास मदत होऊ शकते. दुसरा ब्राउझर वापरून पहा. जर समस्या कायम राहिली तर वेगवेगळ्या वेब ब्राउझर किंवा डिव्हाइसचा वापर करून पोर्टलवर प्रवेश करण्याचा प्रयत्न करा. सपोर्टशी संपर्क साधा. जर वरीलपैकी कोणत्याही पायरीने समस्येचे निराकरण झाले नाही, तर मदतीसाठी ई-श्रम पोर्टल हेल्पडेस्कशी एक चार चार तीन चारवर संपर्क साधा. ते पुढील समस्या निवारण पावले देऊ शकतात किंवा आवश्यक असल्यास तांत्रिक टीमकडे समस्या पुढे नेऊ शकतात. तपशील द्या. सपोर्टशी संपर्क साधताना तुम्हाला येत असलेल्या सॉरी येत असलेल्या समस्येबद्दल तपशील द्या, ज्यामध्ये कोणत्याही त्रुटी, संदेशाचा किंवा समस्येला कारणीभूत ठरलेल्या विशिष्ट कृतींचा समावेश आहे. ही माहिती त्यांना समस्येचे निदान आणि निराकरण अधिक प्रभावीपणे करण्यास मदत करेल. अपडेट ठेवा. ई-श्रम पोर्टलवर किंवा अधिकृत संप्रेषण चॅनलवर ज्ञात साम तांत्रिक समस्या किंवा देखभाल कालावधीबद्दल कोणत्याही घोषणा किंवा अपडेट तपासा. ई-श्रम सेवामधील अपडेट आणि बदलाबद्दल मी कसे माहिती ठेवू शकतो? ई-श्रम सेवामधील अपडेट्स आणि बदलाबद्दलची माहिती ठेवण्यासाठी तुम्ही या चरणाचे अनुसरण करू शकता. एक. अधिकृत वेबसाईट दिलेली आहे, याला नियमितपणे भेट द्या व पोर्टलवर महत्त्वाच्या घोषणा आणि अपडेट्सचे पोस्ट केल्या जातात. Social media. Twitter, Facebook, LinkedIn इत्यादी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ई-श्रमला फॉलो करा. भागधारकांना माहिती देण्यासाठी या चॅनलवर अपडेट्स आणि घोषणा शेअर केल्या जातात. माझ्या शंकांचे निराकरण करण्यासाठी मी संपर्क साधू शकेन असे कोणते हेल्पडेस्क आहे का? हो, आहे. ई-श्रम नोंदणी आणि तक्रारीशी संबंधित कोणत्याही प्रश्नासाठी एक समर्पित समर्पित राष्ट्रीय मदत कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. मदत कक्ष क्रमांक एक डबल चार तीन चार एक आठ शून्य शून्य आठ आठ नऊ सहा आठ एक एक आहे. सकाळी नऊ ते सा संध्याकाळी सहा, रविवारसह दररोज आहे. मी हेल्पडेस्क नंबर एक चार चार तीन चार एक आठ शून्य शून्य आठ आठ नऊ सहा आठ एक एकशी कनेक्ट होऊ शकत नाही. मी काय करावे? जास्त कॉल व्हॉल्यूममुळे अशी परिस्थिती उद्भवू शकते जिथे हेल्पडेस्क क्रमांक एक चार चार तीन चार एक आठ शून्य शून्य आठ आठ नऊ सहा आठ आठ अकरा सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत दररोज वर कॉल कनेक्ट करता येत नाही. अशा परिस्थितीत तुम्हाला काही काळानंतर पुन्हा प्रयत्न करण्याची विनंती केली जाते किंवा तुम्ही ऑनलाईन पोर्टलवर दिलेल्या वेबसाईटद्वारे तुमची तक्रार मांडू शकता. उत्पन्नाचे काही निकष आहेत का? तर ई श्रम संघटित असंघटित कामगार म्हणून नोंदणी करण्यासाठी कोणतेही उत्पन्नाचा निकष नाही. तथापि कामगार हा आयकर भरणारा नसावा. ई श्रम नोंदणी करण्यासाठी वयाचे काही पात्रता निकष आहे का? तर असंघटित आणि सोळा ते एकोणसाठ वयोगटातील कोणतेही कामगार ई श्रम पोर्टलवर नोंदणी करण्यास पात्र आहे, जर त्याने इतर निकष पूर्ण केले असतील तर. ई श्रम नोंदणी करण्यासाठी कामगाराला कोणती आवश्यक कागदपत्रे आवश्यक आहेत? तर ई श्रम पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी कामगाराला खालील गोष्टी आवश्यक आहेत. आधार क्रमांक आणि आधार लिंक्ड मोबाईल नंबर. जर एखाद्या कामगाराकडे आधाराशी जोडलेला मोबाईल नंबर नसेल तर तो ते जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर किंवा सी एस सी किंवा राज्य सेवा केंद्र एस एस केला भेट देऊ शकतो आणि बायोमेट्रिक प्रमाण मानिकेद्वारे नोंदणी करू शकतो. असंघटित कामगार ई श्रम पोर्टलवर नोंदणी केल्यास त्याला काय फायदा होईल? ई केंद्र सरकारने ई श्रम पोर्टल विकसित केले आहे, जे संघटित कामगाराचा आधाराशी जोडलेला एक केंद्रीकृत डेटाबेस आहे. असंघटित कामगारांना विविध सामाजिक सुरक्षा लाभांचे वितरण सुलभ करण्यासाठी या पोर्टलचा वापर केला जाईल अशी कल्पना आहे. आपत्कालीन आणि राष्ट्रीय महामारीसारख्या परिस्थितीत पात्र असंघटित कामगारांना आवश्यक मदत देण्यासाठी या डेटाबेसचा वापर केला जाऊ शकतो. असंघटित कामगार ई श्रम पोर्टलवर नोंदणी कशी करू शकतात? असंघटित कामगार ई श्रम पोर्टलला भेट देऊन किंवा जवळच्या सी एस सी भेट देऊन सहाय्यक दृष्टिकोनाद्वारे स्वतःची नोंदणी करू शकता. ई श्रम पोर्टलवर नोंदणीसाठी कामगाराला काही शुल्क द्यावे लागते का? ई श्रम नो पोर्टलवर नोंदणी मोफत आहे. कामगारांना कोणतीही नोंदणी करणाऱ्या संस्थेला कोणतेही शुल्क भरावे लागत नाही. ई श्रम कार्डाची वैधता कालावधी काय आहे? तर ई श्रम कार्ड कधीही कालबाह्य होत नाही. कामगाराला यू एन कार्डचे नूतनीकरण करावे लागते का? नाही. ई श्रम कार्डचे नूतनीकरण करण्याची आवश्यकता नाही. तथापि कार्डवरील तपशील अपडेट ठेवण्याची शिफारस केली जाते. ई श्रम कामगाराची माहिती कोण अपडेट करू शकते? तर कामगार ई श्रम पोर्टलला भेट देऊन किंवा सी एस सीद्वारे त्यांचे तपशील स्वतः अपडेट करू शकतात.
एखादा एक कामगार ई श्रमवर त्याची वै त्याची किंवा तिची वैयक्तिक माहिती कशी अपडेट करू शकतो? ई श्रमवर तुमची वैयक्तिक माहिती अपडेट करणे सामान्यतः खालील चरणाद्वारे केली जाते. लॉग इन. तुमचे क्रेडेन्शियल, यू ए एन आणि ओ टी पी तुम वापरून तुमच्या ई श्रम खात्यात लॉग इन करा. माहिती संपादित करा व पत्ता, संपर्क माहिती, बँकिंग तपशील इत्यादी तुमचे वैयक्तिक तपशील संप संबंधित किंवा अपडेट करण्यासाठी पर्याय शोधा. बद बदल जतन करा. आवश्यक अपडेट झाल्यानंतर सेव्ह किंवा अपडेट बटनावर क्लिक करून बद बदल जतन करण्याचे सुनिश्चित करा. पडताळणी. आवश्यक असल्यास अपडेट केलेल्या माहितीनुसार तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबर किंवा ईमेल पत्त्यावर पाठवलेल्या पुष्टीकरण ईमेल किंवा ओ टी पी किंवा वन टाईम पासवर्डद्वारे तुमच्या बदल पडताळले लाग पडताळावे लागतील. एन सी ओ म्हणजे काय? एन सी ओ म्हणजे व्यवसायाचे राष्ट्रीय वर्गीकरण. हे काम करण्यासाठी आवश्यक असलेल्या कामाच्या आणि कौशल्याच्या पातळीच्या आधारावर तयार केले जाते. ही एक आंतरराष्ट्रीय पद्धत आहे आणि देशभरात एकसारखी आहे. हे व्यवसाय आणि कौशल्य पातळीची तुलना, वर्गीकरण, क्रमवारी लावण्यास मदत करते. सध्या कोणत्या कामगार कोणता कामगार करत आहे त्याच्याशी जुळणारा व्यवसाय कसा निवडायचा? ई श्रम पोर्टलवर नोंदणी करताना कामगाराला तो किंवा ती सध्या करत असलेल्या व्यवसाया स्वरूपात तिची क्रियाकलाप निवडणे आवश्यक आहे. व्यवसाय आणि कौशल्य कसे वेगळे आहे? कौशल्य आणि विशिष्ट कार्य पूर्ण करण्याची शिकलेली किंवा नैसर्गिक क्षमता, तर तर व्यवसाय म्हणजे एखाद्या व्यक्तीचे नेहमीचे किंवा प्रमुख काम किंवा व्यवसाय विशेषतः उपजीविकेचे साधन म्हणून. कामगार मंत्रालय माझ्या माहितीचा कसा वापर करेल? ई श्रम हा आधाराशी जोडलेला एक केंद्रीकृत डेटाबेस आहे. केंद्र आणि राज्य सरकारद्वारे राबविल्या जाणाऱ्या सामाजिक सुरक्षा लाभांच्या वितरणास सुलभ करण्यासाठी याचा वापर केला जाईल. स्थलांतरित आणि बांधकाम कामगारांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी सामाजिक सुरक्षा आणि कल्याणकारी लाभांची पोर्टेबिलिटी देखील सुनिश्चित करेल. भविष्यात कोविड नाईन्टीन सारख्या कोणत्याही राष्ट्रीय संकटात पात्र कामगारांना मदत करण्यासाठी देखील याचा वापर केला जाऊ शकतो. ई श्रम नोंदणी केल्यानंतर असंघटित कामगार आणि संघटित क्षेत्रात गेला तर काय होईल? जर एखादा कामगार असंघटित क्षेत्रात गेला तर त्याला किंवा तिला फक्त संघटित क्षेत्रातील कामगारासाठी परिभाषित केलेल्याच फायद्यांचा हक्क असेल. मला माझ्या जन्मतारखेचा आणि उत्पन्नाचा पुरावा द्यावा लागेल का? सध्या जन्मतारीख आणि उत्पन्नाचा कोणताही पुरावा देखील देण्याची आवश्यकता नाही.
माझी तक्रार सोडवण्यासाठी मी कुठे जाऊ? तुम्ही तुमची तक्रार नोंदवण्यासाठी राष्ट्रीय मदत केंद्रावर फॉलो कॉल करू शकता किंवा ई श्रम तक्रार तक्रार पोर्टलवर तुमची तक्रार नोंदवू शकता. असंघटित कामगार म्हणून नोंदणी करण्यासाठी काही शैक्षणिक पात्रता विहित आहे का? तर नाही. कामगार संघटित असंघटित क्षेत्रात फायदेशीर रोजगारात असणे आवश्यक आहे. नोंदणी केंद्रावर कोणती कागदपत्रे सादर करायची? कामगारांना सी एस सीमध्ये कोणतेही कागदपत्र सादर करण्याची आवश्यकता नाही. नोंदणीसाठी त्यांना त्यांचा आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक सोबत बाळगणे आवश्यक आहे. साठ वर्षाचे झाल्यानंतर कामगारांनी कोणती कारवाई करणे आवश्यक आहे? साठ वर्षाचे झाल्यानंतर कामगारांना कोणतीही कारवाई करण्याची आवश्यकता नाही. हेल्प डेस्क तक्रार निवारण यंत्रणा कोण चालवते? तर हे तर यंत्रणा कामगार आणि रोजगार मंत्रालय राष्ट्रीय मदत केंद्र तक्रार निवारण यंत्रणेचे व्यवस्थापन करत आहे. नोंदणी केंद्राचे जवळचे स्थान शोधण्यासाठी कोणत्या परस परस्पर संवादी नकाशा आहे का? होय. सहाय्यक नोंदणीसाठी तुमचे जवळचे सी एस सी केंद्र शोधण्यासाठी तुम कृपया खालील लिंकवर सॉरी खालील लिंकवर तुम्ही लॉग इन केंद्र खालील लिंकवर क्लिक करा, H T T P S आणि N I C डॉ dot in C S C. कामगार ई श्रम पोर्टल त्याचा किंवा तिचा अपडेट करू शकतो का? नोंदणी दरम्यान आधार सेवामधून फोटो काढला गेला काढला जातो, त्यामुळे ई श्रमवर फोटो अपडेट करण्याची तरतूद उपलब्ध नाही. तथापि जर कामगाराचा फोटो आधारमध्ये अपडेट केला असेल तर ई तर ई श्रमवर आधार री के वाय सी पूर्ण केल्यानंतर तो ई श्रम पोर्टलवर देखील दिस दिसून येईल. व्यवसाय म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीचे नेहमीचे किंवा प्रमुख काम किंवा व्यवसाय, विशेषतः उपजीविकेचे साधन म्हणून त्याला व्यवसाय म्हणतात. प्राथमिक व्यवसाय म्हणजे काय? कामगाराच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत असलेल्या क्रियाकलापाला त्याचा किंवा तिचा प्राथमिक क्रियाकलाप असे व्यवसाय म्हणतात. तर दुय्यम व्यवसाय म्हणजे काय? इतर कोणतीही क्रियाकलाप जी उत्पन्नाचा किरकोळ परंतु महत्त्वपूर्ण स्रोत आहे तिला दुय्यम क्रियाकलाप व्यवसाय म्हणतात. मी माझा नोंदणीकृत मोबाईल नंबर बदलला आहे. मी माझा नोंबा मोबाईल नंबर कसा अपडेट करू शकेल किंवा ई श्रम पोर्टलवर दुसरा नंबर कसा नोंदवू शकेल?
तर दोस्तो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका बरं का. तुम्ही अधिकृत नोंदणीकृत मेनू अंतर्गत आधार वापरून प्रोफाईल अपडेट करा द्वारे ई श्रमवर लॉग इन करू शकता आणि नवीन मोबाईल नंबर तुमचा नोंदणीकृत नंबर म्हणून अपडेट करू शकता. जर तुमच्याकडे आधार नोंदणीकृत मोबाईल नंबर असेल तर तुम्ही मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी जवळच्या सी एस सी व एस एस केला भेट देऊ शकता. शेतकरी ई श्रम पोर्टलवर नोंदणी करण्यास पात्र आहेत का? तर कृषी कामगार आणि भूमिहीन शेतकरी ई श्रम पोर्टलवर नोंदणीसाठी पात्र आहेत. मी व सोळा वर्षाचा आहे, मी ई श्रम पोर्टलवर नोंदणी करू शकतो का? हो हो जर तुम्ही नोंदणी निकष पूर्ण केले तर तुम्ही पात्र आहात. पुढचा प्रश्न, माझा data E P F O, E E S I C किंवा कर विभागाकडून सत्यापित केला जाईल का? तर हो, E S I C, E P F O आणि आयकर विभागाकडून वेळोवेळी डेटाची पडताळणी केली जाईल. ई श्रममध्ये कामगार कोणते तपशील अपडेट करू शकतात? तर एकदा नोंदणी के झाल्यानंतर कामगार ई श्रम पोर्टलद्वारे किंवा जवळच्या सी एस सी केंद्रांना भेट देऊन मोबाईल नंबर, सध्याचा पत्ता, व्यवसाय, शैक्षणिक पात्रता, कौशल्य प्रकार इत्यादी तपशील अद्यतनित करू शकतो. ई श्रम नोंदणीची शेवटची तारीख काय आहे? नोंदणीसाठी कोणतीही तारीख नाही. सोयीसाठी ई श्रम पोर्टलवर नोंदणी ट्वेंटी फोर इंटू सेवन क करण्याची परवानगी आहे. म्हणजे आपल्याला आठवडाभर करता येतं कधी पण. ई श्रम पोर्टलवर नोंदणी केल्यानंतर काही आर्थिक रोख फायदे आहेत का? सध्या ई श्रम नोंदणीद्वारे नोंदणी केली जात आहे, पण सध्या अजून फायदे तर काही रोख आर्थिक रोख भेटलेली नाही आहे. अपंग व्यक्तीसाठी ई श्रम उपलब्ध आहे का? होय. ई श्रम उद्दिष्ट अपंग व्यक्तीसाठी सुलभता प्रदान करणे आहे. सर्व वापरकर्त्यासाठी समावेशकता निश्चित करण्यासाठी हे प्लॅटफॉर्म आवश्यक प्रवेशयोग्य मानकांचे पालन करण्याचे प्रयत्न करत आहे. ई श्रमशी संबंधित घोषणा किंवा बातम्या मला कुठे मिळतील? ई श्रमच्या अधिकृत वेबसाईटला नियमितपणे भेट द्या आणि महत्त्वाच्या घोषणा आणि अपडेट्स अनेकदा होम पेजवर पोस्ट केल्या जातात. ई श्रम सेवा सुधारण्यासाठी मी अभिप्राय किंवा सूचना कशा देऊ शकतो? ई श्रमच्या अधिकृत वेबसाईटवर जा. एक चार चार तीन चारवर अभिप्राय, संपर्क माहिती किंवा ग्राहक मदत केंद्राशी संबंधित विभाग किंवा लिंक शोधा. मोबाईल ॲपवर मेनू टॅबमध्ये तक्रार विभाग विभाग शोधा व दिलेल्या लिंकवर तुमची तक्रार सबमिट करा. ह्या काही तुम म्हणजे सतत विचारले जाणारे प्रश्न होते जे ई श्रमविषयी माहिती देत आहे. तर हे भारत सरकारच्या ह्या योजना आहेत, तर तुम्ही या योजनेविषयी अजून माहिती पाहू शकता.
ते ही योजनेमध्ये मी तुम्हाला जेवढे प्रश्न क्वेश्चन आन्सर होते ती माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या फ्रेंडसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तर आजच्यासाठी बस एवढं. धन्यवाद.